बारामतीतील विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक 2 मार्च रोजी विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात जाहीर सभा.
पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
बोला.
एखादा मंत्री विधानसभेत झालेल्या घटनांचं विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही. जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे, विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात, तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही? असं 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 आहे अध्यक्ष महोदय, मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही, तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो 2.5 वर्ष महाराष्ट्र पाहतोय, त्याच्याबद्दल मला चिंता नाही. चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला, संयुक्त महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अब्दुल रहमान अंतुले, यशवंतराव मोहिते, वसंतदादा पाटील असे ज्येष्ठ कृष्णराव धुळप, सगळ्या SM Joshi, Naga Gore, घेऊ तेवढी नाव थोडी आहेत. या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आक्रमक नेते छगन भुजबळ होते, असं कधी बघितलं नव्हतं. हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तर या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण 288 लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात, काय चालू आहे?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या, 5 मिनिटं सभागृह तहकूब करा आणि माहिती द्या आम्हाला.
हो गया. नाही
हे असं कसं चालेल की माहिती घेतो माहिती घेतो, मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं?
नाही, आता शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
अहो शेवटच्या दिवसाचा प्रश्न नाही, प्रश्न ह्या मंदिराच्या इभ्रतीचा आहे.
बाकीचं कामकाज आपलं बाकीचं कामकाज उरकायचंय.
अध्यक्ष महोदय, प्रश्न ह्या मंदिर.
नाही, मगाशी आव्हाड साहेब, मगाशी हा मुद्दा मांडलाय, त्याच्यावर चर्चा झाली.